काल रात्री उशिरा झालेल्या अपघातात तरुण तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना घडली. आलिशान कारने बाईक आणि इतर वाहनांना धडक दिली. यात तरुण तरुणीचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर तरुणाला जमावाने चोप दिला. पबमधून तरुण तरुणी बाहेर पडल्यानंतर पहाटे 3:15च्या सुमारास हा अपघात झाल्याची माहिती मिळाली. याबाबत मिळालेली माहिती अशी की वेदांत अगरवाल हा त्याच्या पोर्शे कारने जात होता. त्याने भरधाव वेगात बाईकसह काही वाहनांना धडक दिली. यात पबमधून बाहेर पडलेल्या तरुण तरुणीला त्याने चिरडले. दोघेही रस्त्यावरच रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. घटनास्थळी उपस्थित असलेल्या तरुणांनी या अपघातानंतर वेदांतला मारहाण केली. अपघातानंतर मृतदेह घटनास्थळीच पडून राहिले होते. कारचालक अल्पवयीन मुलगा चालवत होता. दरम्यान 17 वर्षीय मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुणे शहरातील कल्याणी नगरमधील एका पबमधून हे तरुण तरुणी आणि त्यांचे मित्रमैत्रिणी पार्टी संपल्यानंतर बाहेर पडले तेव्हा 3:15च्या सुमारास कल्याणी नगरमध्ये हा अपघात घडला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.